ती पत्रकार परिषद घेतलेली आहे तर माझी जी औषधी वनस्पती ती म्हणून लावलेली होती तर बावीस लाख रुपयाची माझी फसवणूक झालेली असल्यामुळे पत्रकार परिषद आता विषय मांडतोय की केंद्रीय मंत्र्यांनी येऊन प्लॉटवर किंवा शेतकरी मेळावा घेऊन सिनेमा आमची शेतकऱ्यांची फसवणूक केली साधारणतः तावी वीस ते पंचवीस कोटी रुपयाची फसवणूक केलेली आहे त्यांना माझं बावीस लाख रुपये फसवणूक झाली आणि त्यांनी गेल्या दोन वर्षापूर्व पूर्वी म्हणजे एकवीसपासून त्यांनी औषधी वनस्पतीसाठी आमदान एक हेक्टरी पंचवीस लाख रुपये केलं तर तर ती आम्हाला माझी एक इच्छा होती सरकारप्रकृती म्हणून आल्यावर माझी एक मागणी होती की त्यांनी अनुदानात तरी आम्हाला शेतकऱ्याला रूपांतर करावं हेक्टरी पंचवीस लाख रुपये देत तरी करावं त्याचा पुरावा माझ्याकडं कारण पेपरला दिली बातमी तर मी पाठपुरावा करून या भाजप सरकारकडे सगळ्यांकडेच पाठपुरावा केला की जोडून जाईल मागणी बी केली बाबा मला अनुदानात तरी करा तर त्यांनी केंद्र सरकारचे असताना राज्य सरकारला प्रत्येक वर्षी पाचशे कोटी ज्या ज्या काय राज्या ज्या मर्यादेप्रमाणे पाचशे तीनशे चारशे आपल्या मा महाराष्ट्रासाठी पाचशे कोटी रुपये अनुदान देत होती प्रत्येक वर्षी असे एक त्यांची म्हणजे औषधी वनस्पती त्यांना गरज होती केंद्र सरकारला गरज होती म्हणून लावण्यासाठी देत होती तर त्याच्यात एक मला मिळावाची अशी माझी एक इच्छा होती म्हणून मी तर खोडसरपणा करून जरी बाकी कुठल्या तरी म्हणजे एखाद्या कुंडप्रवृतीच्या माणसाने म्हणून ते दिवशी थोडा हल्ला केला किंवा हलमाल करायचा प्रयत्न केला तर एक माझी काय कुठल्या पक्षाचा नाही पार्टीचा नाही काही सर्व समान नाही मी सर्वसामान्य शेतकरी आणि शेतीतनं उत्पन्न काढलेलं माझ्याकडून दोन तीन एकर कांदा बघा कांदा बी वायात गेला त्याचं नुकसान झालं त्या निर्यात नसल्यामुळे त्याची काही म्हणजे रक्कम मला मिळाली नाही मग आता हे जर हे झालं कर्ज बाजार हे तरी बाबा मला मिळावं अशी भूमिका वाटली किंवा मिळावं म्हणून बँकेचं कर्ज आजूपासून किंवा समजा कर्ज बाजार झाल्यामुळे अडचणीत आल्यामुळेही मिळावे अशी माझी मंदा म्हणून तुमची मंत्र्यांना मागणी सतावारीची लागवड तुम्ही कधी केले होते आणि त्याचे दोन हजार अठरा एकोणीस ला केलेली होती बस मला चेक बी मिळाल त्या कंपनीने चेक दिलं पण काय झालं त्या चेक दिला पण त्याच्यावर खात्यावर कंपनीचं कंपनीची पीमिट नाही ना फीमिट नसल्यामुळं महागाय आले चेक ओटले नाही चेक कुठल्या कंपनीचा होता कंपनी असे चेक किती आले तुम्हाला चार चेक चार चेक आहेत म्हणजे एक नुकसान किती झालं नुकसान टोटल बावीस लाख रुपये झाले या गोष्टीला किती वर्ष झाले आता दोन हजार अठरा एकोणीसला लागल केलेली होती वीसशे वीस साली गेलेली काय मला मिळाली नाही अजूनशे शेतकरी किती आहे तुमच्या गावात शेतकरी आमच्या एक गावात एक दहा राहिली आणि तालुक्यात एक सरकार जी ऐंशी शेतकरी ज्या अंदाज तुमच्या ना तुमच्या गावाचं नुकसान केले झालं गावात साधारणतः एक कोटभर काही नुकसान झाले चालू केलं तर वीस ते पस्तीस कोटी नुकसान झाले बरं हा जो आहे तुमचा कंपनीने तुमची फसवणूक केली का शासनानं फसवणूक केली आता कसं आहे माहिती आहे का शासनाने औषधीवरच पण त्याला हवामान केलं मग आता कंपनीला ते मग माझं होतं की एखाद्या वाढवतरी जरी गर्दी मर्यादा जाते त्याला केलं तर कंपनीला तर परवानगी द्यायला नको पाहिजे होती केंद्र सरकारने केंद्र सरकारनं नको देईल परत पुन्हा त्यांची तरी कंपनी आता ती म्हणते की परवा चंद्रकांत म्हणजे की त्यांच्यावर केस करा केस करायला परिस्थितीच नाही ना तुम्ही केंद्र सरकारने त्याला परवानगी द्या नको पाहिजे होती त्या माणसाला कारण ते पाडवते करत राहतो के केस करून शेतकरी आम्ही काय करायचं मग आमचं एकच म्हणणं आहे की केंद्र सरकारने असं राज्य आमचा निर्णय घ्यावा आम्हाला जी काय आता केंद्र सरकारने जर किंमत ती काढली का ही त्यांनी चंद्रकांत पाटलांनी एक दोन मंत्री आले श्रीपाद नाईक साहेब होते दुसरे असे दोघांनी काय केलं आमची युवस शेतकरी मेळावा बी घेतला फ्लॉटवर बी आली करा म्हणजे त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिल्यामुळं आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला मंत्र्यावर चंद्रकांत पाटील पालकमंत्री आहेत त्यांनी तुम्हाला काय आश्वासन त्या दिवशी दिलं चंद्रकांत पाटील म्हणले होते सांगा का का म्हणजे तुमची काय व्यथा आहे ती काय अडचण आहे ती सांगा म्हणजे तुझी पण तिथपर्यंत या लोकांनी जी या लोकांनी पोचवून दिलं नाही आम्हाला चंद्रकांत दादा बी माझ्यापर्यंत आलते माझं म्हणणं विचारायसाठी असते म्हणजे ती जी असतील किंवा समजा भाजपची असतील किंवा कुठल्या पक्षाची असतील ती मला धरलं आणि मला काय सांगून दिलं नाही म्हणजे चंद्रकांत पाटील सोबत तिथपर्यंत जाऊ दिलं नाही जाऊन दिलं नाही आम्हाला काय झाली होती का

हे तो आमची तालुक्यातील शेतकरी आता तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत का आता तुम्ही मागणी करताय त्यांचं प्रतिनिधी तत्वावर तुम्ही मागणी करताय परंतु इतर शेतकरी तुमच्या संपर्कात आहेत का ऐकते मग सगळे शेतकरी एकत्र मिळून काय पुढं आंदोलन वगैरे काय करणार आहेत सगळं केलं उपोषण धरलं आम्ही आंदोलन केली सगळं केलं पण त्यांनी काही सरकारने पाहिला पाठपुरा कोणाकडे केलं पैसे मिळावून नुकसान बरोबर त्या कंपनीकडे केला कंपनी देत नाही मिळाला पण कोणाकडे केला परत परत मुख्यमंत्र्याकडे गेलो मुख्यमंत्र्याकडे पत्र गेले उपमुख्यमंत्र्या पत्र दिलं अजित पवारांना दिलं उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिले

बाहेरचेच मंत्री होते जे केंद्र सरकारमध्ये आयुष मंत्रालयात काम करतात असे मंत्री होते आणि त्यांनी तुमची फसवणूक केली थोडक्यात दोन हजार अठरा साली आम्ही शतावढी वनस्पतीची लागवड केली सुरुवातीला तर ते सुरुवातीला पुण्यातील एक कंपनी होती त्यांनी स्वतः त्यांचं शेतकऱ्यांच्या भेटी घेणं त्यांचे ठिकठिकाणी सुपरवायझर वगैरे त्यांचे भेटीकाठी घेणं शेतकऱ्यांच्या भेटीकाठी घेऊन त्यांनी लागवडी करण्यासाठी आम्हाला बऱ्यापैकी त्यांनी प्रोत्साहित केलं होतं परंतु आम्ही त्यांच्यावर काही विश्वास ठेवला नाही कारण कंपनी कुठली येते कुठली जाते काय त्यांच्या हो विश्वासावर आम्ही लावलं नव्हतं विषय असा झाला की त्यानंतर आपलं केंद्र सरकारनं जे शेतकऱ्यांसाठी आयुष मंत्रालय प्रस्थापित आहे एक आयुष मंत्रालय त्याचे मंत्री जबाबदार व्यक्तिमत्व असून आणि त्याच्या सचिव म्हणजे आयुष मंत्रालयाचे सचिव तनुजा नेसरे मॅडम आणि दादा वेदक हे तीन व्यक्ती अशा म्हणजे जबाबदार व्यक्ती असल्यामुळे ते आले एक दिवशी यांनी इथं कार्यक्रम पण घेतला कंदर मध्ये इथं मोठा कार्यक्रम झाला कंपनीद्वारे त्यांच्या कंपनीद्वारे कार्यक्रम झाल्यानंतर शेतकऱ्यांची दिशाभूल झाली त्यांनी डायरेक्ट आम्हाला की शेतकऱ्याचं उत्पन्न पण आपण डबल करू mm. आणि त्याच्यामधून आपण शेतकऱ्यांना पुढे आणू असं त्यांनी प्रोत्साहन दिलं स्वतः केंद्रीय मंत्र्यांनी त्यानंतर शेतकरी शेवटी कसं भुकेला आहे त्यामुळं त्याने शेतावरी लावण्याचा निर्णय बऱ्यापैकी घेतला आणि आम्ही पण घेतला त्यावेळेस mm. आम्ही सुरुवातीला झिरो आरभर कंपनीच्या विश्वास ठेवलाच नव्हता पण लागवड झाली आमची लागवड झाल्यानंतर त्याला काय खर्च त्यांनी पन्नास पैशाचं रोख आम्हाला पन्नास रुपयाला दिलं जे कि एकरी पन्नास हजार रुपये त्यांनी आमच्याकडून घेतले त्यानंतर त्याची प्रोसेसिंग त्याची लागवड खर्च वगैरे सगळं सगळं शेतकरी आम्ही स्वतः केलं याच्यामध्ये आमचं के ला। आम सुरुवातीला लागवड केल्यापासून ते काढणीनंतर काढणीपर्यंतचा खर्च दोन लाख रुपये झाला एकरी आणि mm. त्याच्यानंतर शेत कंपनीने सांगितलं की आम्ही तुमच्यामुळे घेऊन जाऊ परंतु तुम्ही ते व्यवस्थित काढून स्वच्छ करून धुवून पॅकिंग करून आम्हाला द्या म्हणून आम्ही प्रोसेसिंग सुरू केली कारण आता शेतामध्ये मला काढणं तर भाग आहे ना साहजिक आहे मग आम्ही सुरू केलं ते काढणीचं काढणी घेत का शतावरी मुळ्याची काढणी केली लेबर वगैरे लावून किंवा त्यानंतर म्हणजे त्याच्यावर प्रोसेसिंग करून आम्ही ते शतावरी मुळ्याचं काढून ठेवलं कंपनी आणि कंपनी घेऊन पण गेली साधारण लॉकडाऊन सुरू झालं त्यावेळेस सुरुवातीचा चेक कामाला दहा लाख रुपयाचा त्यांनी दिला होता दहा लाखाचा चेक गेल्यानंतर दिल्यावर आम्ही पाठपुरावा सुरू केला त्याचा पाठपुरावा सुरू केल्यानंतर त्यांनी पेमेंटच काय म्हणजे जर आम्हाला शंका आली की कंपनी पेमेंट करू शकत नाही कदाचित कारण त्यानंतर आम्ही जरा थोडा आम्ही तगादा लावला पैशासाठी कंपनीला की आमचे पेमेंट द्या तुम्ही नसल तर आणि लॉकडाऊन सुरू झालं लॉकडाऊन संपल्या संपल्यानंतर अजून घेऊन चालू केलं आम्ही पुण्याला जाणं स्वतः कंपनीचे चेअरमन ऋषिकेश पाटील भेट घेणं त्यानंतर ते आम्हाला त्याच्या पण एवढं जाणवलं की कंपनी आता काय पैसे देऊ शकत नाही त्यांनी आमचे ऑलरेडी सगळा माल घेऊन गेले हळूहळू टप्प्याने आणि आमचे जवळजवळ चार चेकमध्ये बावीस लाखाचं पेमेंट अडकलेलं होतं बावीस लाख रुपयाला बावीस लाख रुपये वसूल करायचं म्हटल्यानंतर आम्ही बरे आम्ही नंतर श्रीपादजी नायकांची भेट घ्याय गेलो गोव्याला त्यांची पण भेट घेतली परंतु त्यांनी त्यावेळेस सांगितलं की तुम्ही कुठल्याही सोशल मीडियाकडे जाऊ नका कुठल्याही प्रकारचा हंगामा करू नका आम्ही त्याची तजवीस करतो त्यांनी स्वतः तिथं चेअरमनला बोलवून घेतलं चेअरमनला सांगितलं की त्यांचं काय असं ते शेतकऱ्यांचा मी टोन दाखल नसेल तर तुम्हाला अनुदानात अनुदान, अनुदान रूपात आम्ही तुमच्या कंपनीला केंद्र सरकारकडून काहीतरी आर्थिक सहाय्य करता या तर करू आणि तुम्ही त्या शेतकऱ्यांचे पैसे द्या आम्हाला त्यावेळेस पण त्यांनी आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही थांबलो थोडं की चला ठीक आहे होऊन जाईल मग त्यानंतर पण काय आम्हाला पैसे मिळणार मग हळूहळू मला माझ्यासोबत जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र प्लस कर्नाटक मधले साडेपाचशे ते सहाशे शेतकरी जमा झाले माझ्यासोबत मग यांचा एक आमचा सर्वांचा ग्रुप केला मी आमच्या शेतावरी हर्बल ग्रुप म्हणून त्याच्यामध्ये सगळे शेतकरी समाविष्ट झाले त्यानंतर आम्ही पुण्याला सर्वजणांनी दोन वेळेस आंदोलन पण केलं त्याच्या कंपनीवर पण त्यानंतर कंपनीच तुमची फ्रॉड निघाली पूर्णपणे त्यांना प्रोसेसिंग जमाली जमली नाही का कदाचित त्यांनी प्रोसेसिंग करून पण शेतकऱ्यात पैसे दिले का का नाही काय कदाचित आम्हाला माहिती नाही पण त्यानंतर आम्ही मंत्रालयात केंद्रीय मंत्र्यांची भेट गेली घेतली तनुजा मिश्री मॅडमची पण भेट घेतली पण आम्हाला काय त्याच्यातून काय रिस्पॉन्स काय भेटला नाही त्याच्यानंतर आम्ही मग मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील आपले पालकमंत्री आता झाले पण त्यावेळेस मी चंद्रकांतला पाटलांना यांना सुद्धा मेल केलेले पी एम ऑफिसला मेल केलेले सर्व शेतकऱ्यांची आम्ही पसरवत झालेली आणि वैयक्तिक माझीही पसरवत झालेली याच्यामध्ये तुम्ही आम्हाला कसले परिस्थितीमध्ये न्याय द्यावा त्यासाठी मी केले पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा यांचा ईमेलचा जो सरकारने जो ईमेल पाठवा आणि आम्ही तुम्हाला त्वरित त्याच्यावरती कारवाई करू ह्या प्रकार का कसल्याही प्रकारचा याच्यामध्ये त्यांची अंमलबजावणी होत नाही हे त्याच्यावरून आम्हाला पूर्णपणे दिसून आलं त्याच्यानंतर वेळ वेळ निघत गेली हळू काही शेतकऱ्यांनी त्याच्यावरती चेक बाऊंड झालेले केस बन केल्या परंतु ते काय होतं की नंतर झालेला खर्च वेगळाच चार पाच लाख रुपये हे आमचा लॉस झालेला त्याच्यानंतर अजून पण लॉस झाल्याची आमची आता कॅपॅसिटी नाही आहे त्यामुळं आम्ही हळूहळू ते कंपनी मग आता ते ऋषिकेश पाटणकर म्हणून जो चेअरपन आहे जोरहारबल कंपनीचा तो आता जेलमध्ये आहे पण प्रॉब्लेम हा आहे की आम्ही त्या कंपनीच्या आम्ही श्वासावर आम्ही शेतावर लावलीच नव्हती आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्र सरकारचं जर, जर, जर एक विश्वासदायक व्यक्ती येऊन किंवा एक केंद्र सरकार जबाबदार व्यक्ती येऊन जर आमच्या पंधरा वर्ष लागवड करण्यासाठी जर आम्हाला प्रवृत्त करत असेल कदाचित आमच्या सोबत जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे शेतकरी सगळ्यांची म्हणून तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाची फसवणूक आहे पूर्णपणे ही फक्त आम्ही काढलेली एक टोटल आहे तर अजून सुद्धा शेतकरी जे माझ्यासोबत आता कनेक्टेड नसतील जवळजवळ तीनशे ते चारशे शेतकरी असे पण आहेत जे माझ्यासोबत अजून सुद्धा कनेक्टेड नाही दिशातवरी बद्दल तर तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आज भरपाई द्यायची कुणी आणि शेतकऱ्यांनी मागायची कुणाला आज ठीक आहे जर शेतावर झिरो हर्बल कंपनीचा आणि आयुष मंत्रालयाचा जर काही संबंध नव्हता तर तुमच्या आयुष मंत्रालयाचे स्वतः शिल्पाजी नाईक धनुंजय नेसरी सचिव आहेत त्या ते। त्यांनी आमच्या बांधावर याचं कारण नव्हतं आमचा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही कसल्यापर्यंत तुम्ही आज कंपनीला केंद्र सरकारने के कंपनीला न देऊ अथवा ना देऊ तो, तो विषय प्रॉब्लेम त्यांचा आहे त्यांनी फक्त विषय एवढाच करायचा की शेतकऱ्याचं पेमेंट द्यावं याच्यातून आमची एवढीच मागणी आहे शेतकरी आणि याच्यानंतर आम्ही पुढची दिशा काय असेल ते तुम्हाला चार दोन दिवसामध्ये कदाचित मी सगळ्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करेन आणि त्यानंतर मी तुम्हाला एक दोन तीन दिवसामध्ये तसं लेटर देतो धन्यवाद